एखादा जर का आपण तरुण जरी बघितला ना गावातला, तर त्याला शेती करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. त्याला संधी मिळाली की ते सगळं काही सोडायचं आहे. त्याला असं वाटतं की हे लोडणं मी गळ्यातनं कधी बाजूला टाकू आणि याच्यातनं बाहेर पडू आणि स्थलांतरित होऊ काहीतरी. तर याच्यावरती नेमकं हे रोखण्यासाठी, हे थांबवण्यासाठी उपाययोजना पण काहीतरी कराव्या लागतील ना, तर त्या उपाययोजना नेमक्या काय असतील?
नाही, आता ह्या उपाययोजना करण्याच्या अगोदर ह्या प्रश्न नीटपणे समजून घ्यायला पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे मी सुरुवातीला जसं म्हणालो की शेतीचे प्रश्न मुळातून समजून घेतल्याशिवाय, म्हणजे आपण शेतीवरचा खर्चही सरकार करते, बऱ्यापैकी खर्च आहे, म्हणजे तो अपेक्षा एवढा नाही तरीसुद्धा आहे, तो खर्चसुद्धा परिणामकारक ठरत नाही का तर आपण प्रश्न नीट समजून घेत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक म्हणजे असा सर्वे आहे की एकूण शेतकऱ्यापैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्यांना संधी मिळताच शेती सोडायची आहे.
हम्म, हम्म.
आता ही संधी कशा पद्धतीची आहे? बऱ्यापैकी बागायत भागातला शेतकरी जरी असेल त्याला सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची नोकरी मिळू द्या, त्याला सुद्धा शेती सोडायची आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
सोडायची.
भले त्याच्याकडे ऊसाची शेती असू द्या तरी त्यालाही शेती सोडायची आहे. आणि कोरडवाहू शेतकरी आहे त्याला बिचाऱ्याला आता मी म्हणाल तसं पंधरा दिवस पाऊस उशिरा पडला तरी त्याला शेती सोडावीच लागते. आणि त्याला असंघटित क्षेत्रात काम मिळालं म्हणजे पुण्यातले रिक्षा चालकांशी जर आपण बोललो तर ते बीड, परभणी जिल्ह्यातले आहेत, ह्या सगळ्यांची गावाकडे शेती आहे. पण ते शेती करण्यापेक्षा रिक्षा चालवणं किंवा हॉटेलमध्ये काम करणं, कपड्याच्या दुकानात काम करणं हे त्यांना कधीही चांगला पर्याय आहे त्यांच्यासाठी.
हम्म.
म्हणजे एवढी सुद्धा शाश्वती शेतीमध्ये नाही, जे इथं तेवढ्या याच्यातनं तुटपुंज्या पगारातून त्यांना मिळत असेल तेवढी शाश्वती नाही, त्यामुळं ते त्यांना सुद्धा शेती सोडायची. म्हणजे शेती सोडायचं परत त्याच्यामध्ये सुद्धा वर्गीकरण आहे. बागायत शेतकऱ्यांच्याही मुलांना सोडायचे पण त्याला सरकारी नोकरी मिळाल्यानंतर सोडायचे, याला जगण्यासाठीचा पर्याय मिळाला की शेती सोडायची, हे आपण लक्षात घेतलं तर मग आपल्याला उपायाची दिशा निश्चित करता येईल.
हम्म. हम्म.
ते काही तात्पुरते मलमपट्टीचे उपाय करून हा प्रश्न मिटणार नाही.
नाही नाही.
म्हणजे यावर्षी अवकाळी आहे, यावर्षी दुष्काळ आहे, तर कर्जमाफी म्हणा किंवा व्याजमाफी म्हणा, वीज बिल माफी म्हणा, अशा यांनी हा प्रश्न मिटणार नाही. तर याची व्याप्ती लक्षात घ्यावी लागेल. आणि याची व्याप्ती लक्षात घेण्याची सुरुवात कुठून, की ग्रामीण भागातली शै शिक्षण व्यवस्था कशी आहे, ग्रामीण भागामध्ये बिगर शेती नोकरीसाठी आपण काही केलेलं आहे का, तिथं बिगर शेती म्हणजे नागरीकरणाचा रेटा वाढला, आता पन्नास टक्क्यापर्यंत आपण पोहोचलो.
हम्म. हो.
नागरीकरणाच्या याच्यामध्ये ज्या काही संधी मिळाल्या बिगर शेतीमध्ये, तशा बिगर शेती संधी मोठ्या गावांमध्ये तरी उपलब्ध आहेत का बिगर शेतीच्या संधी, किंवा शेतीपूरक उद्योगधंद्याचा आपण विकास करू शकलोय का की त्याच्यामध्ये ती मुलं सामावून घेतली जातील, किंवा शेतीमध्ये जी छुपी बेकारी आहे त्याचा आपण म्हणजे आपल्या धोरणकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी ह्याचं कधी नोंद तर घेतलेली आहे का?
हम्म.
छुपी बेकारी म्हणजे कसं की गरज शेतीला दोन लोकांची आहे, पण पर्याय नसल्यामुळे तिथं चार जण राबतायत, त्यामुळे चारही जणांचं पोट पुरेसं भरत नाही.
हम्म.
तर ही छुपी बेकारी म्हणजे पाच एकर शेती आहे, एक भाऊ पूर्ण त्याचं व्यवस्थापन करू शकतो, पण दोघं, एक बारावीतून शिक्षण सोडलेलं आहे तो शेतात आहे, आणि दुसरा बी ए झालेला आहे तोही शेतातच आहे.
हम्म.
मग ती म्हणजे मग ते बी ए झालेल्याला आपण काय पर्याय दिलाय का? आणि मग पर्याय म्हणजे त्याला आपण आता पर्याय म्हणून काय सांगतो, एक तरी सरकारी नोकरी किंवा दुसरं शहरात जा आणि त्या गर्दीमध्ये सामी किडामुंगीसारखं जीवन जगा.
हो.
तर अशा यानं ते होणार नाही.
होणार नाही.
तर या उपाययोजना करण्याच्या पूर्वी आपल्याला याची व्याप्ती पूर्ण लक्षात घ्यावी लागेल.
हम्म.